बांदा तपासणी नाक्यावर सोमवारी मध्यरात्री गोव्यावरून मुंबईला जाणाऱ्या ट्रकमधून सुमारे 3,05,280 रुपयाची गोवा बनावटीची दारू जप्त करण्यात आली. तसेच या बेकायदेशीर दारू वाहतुकी प्रकरणी बीड जिल्ह्यातील दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले.
बांदा पोलिसांना खात्रीशीर मिळालेल्या माहितीवरून मध्यरात्री गोवा ते मुंबई येथे जाणाऱ्या ट्रकची बांदा तपासणी नाक्यावर तपासणी केली असता त्यामध्ये गोवा बनावटीच्या विविध प्रकारच्या विनापरवाना दारूचे बॉक्स आढळून आले. या संबंधी संशयितांकडे विचारणा केली असता त्यांच्याकडून या मालासंबंधी काहीच माहिती मिळाली नाही. सदर दारूची बेकायदा वाहतूक करत असल्यामुळे गाडीतील श्याम अष्टुबा गीते आणि बाबूराव नामदेव शाहरुख यांना ताब्यात घेऊन सदर दारू जप्त करण्यात आली. आढळून आलेल्या बॉक्समधील दारूची किंमत 3,05,280 रुपये असून ट्रकची किंमत 5 लाख रुपये आहे. असा एकूण 8,05,280 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून कारवाई करण्यात आली. ही कारवाई बांदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्यासह दत्तात्रय देसाई, प्रमोद नाईक, जनार्दन रेवणेकर, नागेश गावकर, विजय पास्ते यांनी केली. याबाबतचा अधिक तपास जनार्दन रेवणेकर करत आहेत. पुन्हा एकदा गोवा बनावटीच्या दारूची वाहतूक होत असल्याचे सिद्ध झाले आहे. या दोन्ही संशयितांना सावंतवाडी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना गुरुवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.